दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे. माढा विधानसभा मतदारसंघामधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार अभिजित पाटील हे जवळपास तीस हजाराहून अधिक मताधिक्य घेऊन विजयी झालेले आहेत आणि त्यांना जी तालुक्यातून मिळालेली मतं आहेत पंढरपूर तालुक्यातून ती लक्षणीय मतं आहेत. चोपन्न हजार आठशे तेवीस मतं त्यांना मिळालेली आहेत आणि रणजित सिंह शिंदे जे अपक्ष उमेदवार होते बबनदादा शिंदे यांचे चिरंजीव, त्यांना अठ्ठावीस हजार आठशे सतरा मतं मिळाली आणि जवळपास इथून जे पंढरपूर तालुक्यातील बेचाळीस गावांनी पंचवीस हजार नऊशे सव्वीस मतांचं मताधिक्य हे अभिजित पाटील यांना दिलं. भूमिपुत्र म्हणून त्यांच्या पाठीशी पंढरपूर तालुक्यातील बेचाळीस गावं भक्कमपणे उभी राहिली आणि त्यांनी पंढरपूर तालुक्यातील अभिजित पाटील यांना विरोध करणाऱ्या नेत्यांना साफ झुगारलंय, नाकारलेलं आहे. यामध्ये ॲडव्होकेट गणेश पाटील यांच्या भोसे गावामधून सुद्धा पाचशेहून अधिक मताचं मताधिक्य हे अभिजित पाटील यांना मिळालेलं आहे. जिथे गणेश पाटील यांनी खूप प्रेस्टीज पॉईंट केला होता, अगदी शपथा घातल्या होत्या, कोणत्याही परिस्थितीमध्ये अभिजित पाटील यांना मताधिक्य देऊ नका असं आवाहन त्यांनी केलं होतं. मात्र याचवेळी अभिजित पाटील यांनी भोसे गावामध्ये सभा घेतली होती आणि या सभेमध्ये आमदार रोहित पाटील यांचं फोनवरनं भाषण झालं आणि ते भावनिक भाषण होतं अत्यंत आणि ते कामी आलेलं आहे आणि भोसे गावातून सुद्धा मोठ्या प्रमाणात मताधिक्य जे आहे ते अभिजित पाटील यांना मिळालेलं आहे. करकमसारखं गाव असेल किंवा अन्य हेतू सर्वच भागातून अभिजित पाटील यांना जनतेनं स्वीकारलेलं आहे. हे सगळं विठ्ठल कारखान्याचं कार्यक्षेत्र आहे, त्यामुळं अभिजित पाटील यांच्या नेतृत्वावर आता शिक्कामोर्तब झालेला आहे. विठ्ठल सहकारी साखर कारखाना अवघ्या तीन वर्षापूर्वी आपल्या ताब्यात घेऊन तो यशस्वीपणे चालवणारे अभिजित पाटील यांच्यावर जनतेने विश्वास दाखवला आहे आणि आमदार बबनदादा शिंदे यांच्यासारख्या मोठ्या नेतृत्वाला सुद्धा तिथं परास्त व्हावं लागलेलं आहे. यंदा बबनदादा शिंदे हे रिंगणात नव्हते, त्यांनी आपले चिरंजीव रणजित शिंदे यांना पुढे केलं होतं, मात्र तरीही त्यांना दारुण पराभवाला सामोरं जावं लागलेलं आहे. सहा टर्म बबनदादा शिंदेतले आमदार होते, मात्र आता तिथलं नेतृत्व हे अभिजित पाटील यांच्या हातामध्ये गेलेले. जसं माढा तालुक्यामध्ये ते लोकप्रिय नेते झालेत अभिजित पाटील, तसं ते पंढरपूर तालुक्यात, शहरात आणि मंगळवेढा भागात त्यांची क्रेज आहे. त्यामुळे ह्या दोन तालुक्याच्या राजकारणावर त्यांचं आता प्रभुत्व राहणार आहे. मात्र असं जरी असलं तरी या निवडणुकीच्या निमित्तानं माळशिरस तालुक्यातली जी काही चौदा गावं याला जोडलेली आहेत माढा मतदारसंघाला, तिथलं मताधिक्य जर पाहिलं तर ते फार कमी दिसतंय. तीन हजार सहाशे एकोणनव्वद मतांचं मताधिक्य हे अभिजित पाटील यांना मिळालेलं आहे. माळशिरस तालुका हा खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांचा बालेकिल्ला आहे, मात्र तिथं जे मताधिक्य पाहिलं तर ते खूप कमी आहे. अगदी श्रीपूरसारखं जे मोठं गाव आहे आणि जिथं पांडुरंग कारखाना आहे तिथं तर अभिजित पाटील हे मायनसमध्ये तीनशे वीस मतं त्यांना कमी आहेत, तिथं रणजित सिंह शिंदे यांना जास्त मतं मिळालेली आहेत. बाकी सर्व बाकी सर्व ठिकाणी पाहिलं तर त्यांना मताधिक्य आहे. काही गंभीरे किंवा अन्य असणारं जांभूड ह्या भागात जर पाहिलं तर थोडे मतं कमी आहेत त्यांना, मात्र अन्य ठिकाणी जास्त मतं ही अभिजित पाटील यांना मिळालेली आहेत आणि तिथून त्यांना तीन हजार सहाशे एकोणनव्वद मतां मतं ही जास्त मिळत आहेत रणजितसिंह शिंदे यांच्यापेक्षा. मात्र मोहिते पाटलांच्या बालेकिल्ल्यामध्ये अभिजित पाटील यांना तिथलं मताधिक्य हे कमी दिसत आहे पंढरपूरच्या मानाने. पंढरपूरच्या पंढरपूरच्या बेचाळीस गावांनी मात्र त्यांना स्वीकारलेलं आहे, त्यांचं नेतृत्व स्वीकारलेलं आहे आणि त्यांच्या पाठीशी खंबीरपणे ते सगळे उभे राहिले. आणि त्यांनी ते जे नेते होते, परिचारक गट असेल, कल्याणराव काळे असतील, प्रणव परिचारक तर प्रचारामध्ये होते बबनदादा शिंदे यांच्या, याचबरोबर गणेश पाटील, युवराज पाटील ह्या सगळ्यांना नाकारलं इथल्या जनतेने. जनता एका बाजूला गेली, नेते एका बाजूला गेले. बबनदादांच्या व्यासपीठावर नेते दिसले तर अभिजित पाटील यांच्या पाठीशी पंढरपूरची जनता दिसलेली आहे. त्यामुळं आगामी काळामध्ये आता पाटील यांच्या विरुद्ध विठ्ठल आणि पांडुरंग परिवार यांचं तिथं जो राजकीय संघर्ष आहे तो पाहायला मिळेल. मात्र जनता अभिजित पाटील यांच्या पाठीशी उभी आहे हे मात्र आता निश्चित आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.